नमस्कार, Mudda hakkacha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण गेली तीन महिने झालं संतोष देशमुख या प्रकरणावर बोलत आहोत. संतोष देशमुख या प्रकरणावर बोलत असताना बरेच आरोप प्रत्यारोप आपण या चॅनलवर पाहिलेले आहेत, लोकांच्या भावना पाहिलेल्या आहेत, लोकांचे विचार, लोकांमध्ये राहिलेला रोष आणि ह्या गोष्टी फक्त जास्त करून आपण बीड जिल्ह्यातील काही व्हिडिओ आपल्याला ह्या चॅनलवर दिसले असून त्याच्यामध्ये असं निदर्शनास आलं की प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्हाला कमेंट येतात की हा बीडमध्येच असं काही चालू आहे, बीडचा बिहार झाला आहे, बीडचं प्रकरण बघितल्यानं लोक म्हणतात की बीडमध्ये हे काय चालू आहे. परंतु नुसत्या बीडमध्ये नाही मित्रांनो, तर आज मी तुम्हाला घटना जी दाखवणार आहे ते पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातली आहे. हे आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण हेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अशीच माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत. तरी ह्या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यामध्ये नेमकं प्रकरण काय, तिथं नेमकं झालंय काय. नऊ मार्चला बोर्डाच्या परीक्षा चालू होत्या. नऊ मार्चला घरातून विद्यार्थी निघतो, घरच्यांचा आशीर्वाद घेऊन परीक्षेला जायचे म्हणून निघतो. परंतु काळाने घात घातला म्हणा, अजून काही म्हणा, परंतु त्या विद्यार्थी नऊ मार्चला परीक्षेला म्हणून जातो आणि तो संध्याकाळी घरी येत नाही. त्यामुळे घरचे विचलित झालेले सगळ्यांनी असा विचार केला की आता मुलगा तर घरी आलेला नाही, आपण काय करावं. त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली. ते तक्रार दिल्यावर तक्रार दिल्यावर पोलिसांनी शोध सुरू केला. मग शोध सुरू झाल्यावर त्या दानेवाडी गाव म्हणून, आणि दानेवाडी गावामध्ये गोड नदी आहे शिरूर तालुक्यामध्ये, त्या गोड नदीच्या पात्रामध्ये अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळला. मग त्याची माहिती गावकऱ्यांनी पोलीस स्टेशनला दिली. पोलीस स्टेशनला दिली असता पूर्ण पथक तिथे दाखल झालं आणि पथकाने शोध केला असता त्या नदीच्या पात्रामध्ये जी ग्रामपंचायतची विहीर असते त्या विहिरीमध्ये मुंडक्या न मुंडकं म्हणजे मुंडकं नसणारा मृतदेह, हातपाय छाटलेले, पूर्ण पाय बाजूला काढलेत, हात बाजूला काढलेत आणि मुंडकंसुद्धा बाजूला काढून पोत्यामध्ये पूर्ण मृतदेह भरून तो त्या ठिकाणी विहिरीमध्ये सापडला. मग सापडल्यावर ते विद्यार्थी आहे ह्याची शहानिशा नंतर मग झाली. त्याच्यानंतर बारा मार्चला हा मृतदेह सापडला आहे. तो विद्यार्थी माऊली सतीश गव्हाणे असं त्या विद्यार्थ्याचं नाव आहे. मित्रांनो, त्याचे म्हणजे गोड नदी पात्रामध्ये विहिरीत त्याचा मृतदेह तर टाकलाच, पण नऊ मार्चला विद्यार्थी गायब झालेला बारला बारा मार्चला सापडतो आणि बारा मार्चला घरच्यांना खात्री होती की हा आमचाच मुलगा आहे.
असेच अमानुष मारहाण करून मृतदेह नदीत फेकून, म्हणजे इतकी अमानुष मारहाण की त्याचा हातपाय बाजूला काढणे, त्याच्या म्हणजे मुंडकं बाजूला काढणे, इथपर्यंत मजल ह्या लोकांची गेलेली आहे. नेमके हे लोक कोण आहेत? ह्यांच्या स प्रत्येक गोष्टीमध्ये छडा ना छडा लागून फक्त बीडचा बिहार नाही तर महाराष्ट्रामध्ये ही गुंडागर्दी वाढते का, हेच या व्हिडिओमध्ये तुम्ही आम्हाला सांगा. धन्यवाद.